नगर लोकसभा मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार ॲडव्होकेट नामदेव अर्जुन वाकळे यांनी नगरमध्ये इंदोरीकर महाराजांचं जाहीर कीर्तन घेऊन जनसंपर्क सुरू केला आहे. इंदोरीकर महाराजांनी आपल्या खास शैलीत सादर केलेल्या कीर्तनावेळी नगरकरांनी मोठी गर्दी केली होती. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी करण्याच्या तयारीत असलेल्या ॲडव्होकेट नामदेव अर्जुन वाकळे यांनी व्यापक जनसंपर्क सुरू केला. यासाठी त्यांनी प्रोफेसर कॉलनी जॉगिंग ट्रॅक मैदानावर निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या कीर्तनाचं आयोजन केलं होतं. कीर्तनाच्या सुरुवातीस स्वातंत्र्यवीर सावरकर आणि पुलवामा हल्ल्यातील शहीद जवानांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचा ॲडव्होकेट नामदेव वाकळे यांनी सत्कार केला. यावेळी रावसाहेब चौधरी, निवृत्ती लांडगे, हरिभक्त परायण कर्डिले महाराज, ॲडव्होकेट योगेश गेरंगे, राजू वाकळे, भगवान वाकळे, सतीश लांडगे, सुभाष डोंगरे, गजानन दंडवते, सुधीर तावरे, नामदेव गुंड, उमाशंकर यादव आदी उपस्थित होते. इंदोरीकर महाराजांनी आपल्या खास शैलीत प्रबोधनात्मक कीर्तन सादर करून अनेक दाखले देत मनपरिवर्तनाचा संदेश दिला.
काही पोहे खाता खाता गेले, चमचा तोंडात तसाच काडीचा कसा मिळाला तो. कोण दिवस येईल कसा नाही देहाचा भरोसा. हे जे चिंता बिंता काही करायचं नाही. कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, तो जगाचा बाप आहे. त्याला जगाची काळजी आहे. तुम्ही आम्ही निमित्त मात्र आहोत. उगाच छाताड धोडायचं नाही. हे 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 काय आपण बांधला बंगला, आपण बांधला, हलकट येतो हलकट. आपण बांधला, आपल्या बापाला नाही जमला. आता याच्या बापाला जर जमलं नसतं. बाकीचा विचार तुम्ही घरी गेल्यावर करा. साध्या साध्या गोष्टी आहेत. मग तो कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे. आणि एक वाक्य लिहून ठेवा, समाज ज्यांचा तिरस्कार करतो त्यांचा देव स्वीकार करतो. समाज ज्यांचा तिरस्कार करतो त्यांचा देव स्वीकार करतो. महिला मंडळ, शबरी कोणत्या ब्युटी पार्लरला गेलती? डोक्यात उवा उवा, अंगाला साबण नाही, पायाला चप्पल नाही, डोक्याला तेल नाही, अंगाला सुंदर साडी नाही, भेटायला राम. आपल्या किराण्यामधला 250 रुपयाच्या किराण्यामधला 125 रुपयाचा बाजार नुसता फेस आहे. आपल्या बाजारात काजू नाही, आपल्या बाजारात बदाम नाही, तूप तर खानदानीत आपल्याला माहित नाही. मग आपल्यात फक्त बाजारात आहे काय? Fair and lovely, Pond's, lipstick, प्रत्येक अवयवाला सेपरेट साबण आहे. इथून हा इथलं लावलेलं साबण इथं लावायचं नाही, इथं लावलेलं साबण इकडं चोळायचं नाही. आपण तीन तीन वेळा मेकअप करतो. खरंच सांगा, स्वप्नात तरी राम आला का? अहो पप्प्याचा बापच वेळेत भेटना तर राम का भेट?
पप्प्याचा बाप संध्याकाळी टाईट होऊन येतो, त्यालाही घर सापडा आणि सकाळी परत उतार घ्यायला जातो. काय करणार महाराज? परत वाक्य नीट आहे का? फायनल. तुम्हाला 2-3 उदाहरण सांगतो आणि हे वाक्य फायनल आहे बरं का. समाजाने तिरस्कार केला का देवाने स्वीकार केला? स्वतःच्या बापानं मुलीला विष पाजलाय, स्वतःच्या बापानं. का? माझी मुलगी कृष्णाचं भजन करते, मला मान्य नाही. उद्या जर कृष्णाच्या नादाने ती जर लग्न केलं नाही तर मी राजा आहे, माझा अपमान समाजात सहन होणार नाही. स्वतःच्या मुलीला विष दिलं, जगाच्या बापाने विष प्राशन केलं. कंठ देवाचा निळा झाला. देव दळू लागायला आला आणि पितांबर विसरला, गोधडी घेऊन गेला. समाजाने सुळावर दिलं, त्या सुळाचं पाणी झालं. तुकोबारायाला सगळ्यात जास्त त्रास समाजाने दिला, ते जगद्गुरु झाले. ज्ञानोबारायाला सगळ्यात जास्त त्रास समाजाने दिला, ते ज्ञान्यांचे राजे झाले. आणि शिवाजी महाराजांना सगळ्यात जास्त त्रास जवळच्यांनी दिला, ते छत्रपती झाले. ज्यांना ज्यांना समाजाने त्रास दिला त्यांचा त्यांचा देवाने स्वीकार केला, आणि ज्यांचा ज्यांचा देवाने स्वीकार केला त्यांना जगद्गुरु आणि ज्ञानियांचे राजे हा पुरस्कार झाला. संत मीराबाई, संत जनाबाई, संत सखुबाई, संत कान्होपात्रा, संत हा पुरस्कार आहे का देवाने स्वीकार केला आहे. आता आपल्याला पुरस्कार मिळवायचं म्हणजे काही एवढं अवघड नाही आता. <laughs> मिळाला बुवा. आजच्या जगात स्वाभिमानी माणसांची संख्या कमी झाल्यामुळं तुम्हाला कोणती गोष्ट सहज मिळेल, सहज सहज मिळेल. एखाद्या स्त्रीला आदर्श महिला पुरस्कार मिळाला, तिने तिच्या मनाला प्रश्न विचारायचा फक्त निवांत संध्याकाळी सगळे झोपल्यावर, आपण आपल्या कुटुंबात काय आदर्श आहे बा? सासरा वृद्धाश्रमात आहे, सासू दिंडीत तुळशीवाली आहे, दीर आपलं तोंड पाहत नाही, जाऊ तर कधी बाळातीन झाली हे आपल्याला माहित नाही. मग आपण आदर्श आहे कशात?
ॲडव्होकेट वाकळे यांनी नगर मतदारसंघाचा संपूर्ण अभ्यास करून विकासाचा आराखडा घेऊन निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलं.
ग्रासलेला आहे.
नगरला एवढा भौगोलिक जो काही इतिहास आहे, ऐतिहासिक नगर असून अशी सध्या स्थिती निर्माण झाली आहे की आपणच ऐतिहासिक होतो की काय, कारण कुठली प्रगती नाही आहे. जर तसं जर पाहिलं तर आपण पारंपरिक उद्योगधंद्यामध्येच गुंतलेलो आहोत. आपल्याकडं पर्यटन विकासाला चालना मिळावी याकरता कुठले विकास केलेला नाही आहे. आज जर आपण पर्यटन विकासाला जर चालना दिली तर रोजगार निर्मिती होऊ शकते. हे रोजगार निर्मिती झाली तर बरेचसे रोजगार निर्मितीमध्ये गुंतवू शकतो. आपण डोंगर रांगा सुधारल्या पाहिजे. आपल्याकडचे बरेचसे ऐतिहासिक ठिकाणं असे आहेत की ते 40-50 वर्षापासून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आपल्याला भुईकोट किल्ला आहे, वृद्धेश्वरचा तसं आहे, सह्याद्रीच्या डोंगर रांगा आहेत, निरावली पहाड आहे, गोरक्षनाथाचा गड आहे, आगडगावसारखे देवस्थान आहेत, मोठ्या देवीसारखे देवस्थान आहेत. हे एवढे देवस्थान असून सुद्धा आज आपल्या नगरमध्ये एकही पर्यटक एक दिवस सुद्धा थांबत नाही आहे. जर आपल्याकडं एवढे जर डोंगर रांगा वृद्धिंगत केल्या तर जर एखादी पर्यटक गाडी जर समजा आपल्याकडं एक मुक्काम जरी थांबली तर कितीतरी लोकांना रोजगार निर्मिती अनेक प्रकारे होऊ शकते. त्यासाठी डोंगर रांगा सुधारवणं आवश्यक आहे, नदी नाले सुधारवणं आवश्यक आहे. आणि इतर गोष्टीमध्ये जर बघितलं आपण, पोलिसांना एवढे घरे असून म्हणजे जागा असून त्यांनी राहण्याची सोय नाही आहे, कैद्यांची दुरवस्था झालेली आहे. शेतीमध्ये तसं जर पाहिलं तर अजून काहीच प्रगती झालेली नाही आहे. शेतीची मोजणी झालेली नसल्यामुळे त्यामुळे लोकांचे बांधावरून जाण्या येण्याच्या रस्त्यावरून वाद चालू आहेत. त्यामुळे लोकांना स्वतःचे घरे असून आज गावठाण जर बघतो आपण तर गावठाण वाढत चाललेले आहेत, परंतु त्याच्यामध्ये त्यांच्याजवळ कागदपत्र नसल्यामुळे त्यांना धड ना बँकेमधून कर्ज काढता येतं ना जमीन विकता येते. आर्थिक विवंचना हे काम हे कायमच राहते. तर हे सर्व प्रश्न सोडवणे कसे कसे सोडवायचे हे माझ्या पूर्ण लक्षात आलेलं आहे आणि याची मी पूर्ण वरपर्यंत तशी कारवाई करू शकतो. याची कशी पद्धत वापरायची याची पूर्ण मला माहिती आहे. फक्त आता कसं पद नसल्यामुळं मला काहीच करता येत नाही. एक वकील समजा आपली कोर्टामध्ये बाजू मांडू शकतो, कागदपत्राच्या आधारे चालू शकतो, पण एखादी योजना जर आणायची असेल, तिचे प्रश्न जर सोडवायचे असतील तर ते प्रश्न सोडवण्याकरता काय काय प्रोसिजर करावी लागते याची पूर्ण माहिती मला पण पद नसल्यामुळं योजना आणता येत नाही. मोठ्या मोठ्या योजना जर आणायच्या असतील तर खासदारकीसारखे पद असे आहे की आपण मोठ्या योजना राबवू शकतो. त्या राबवण्याकरता मी आता लोकसभेची उमेदवारी करण्याचे ठरवलेलं आहे व आपल्याकडून तशी मदत मला मतदान रूपे मिळावी अशी मी अपेक्षा करतो. मला जर तशी मदत मिळाली तर मी जे काही कल्पना केलेल्या आहेत त्या दृष्टिक्षेपात आणू शकतो. 2019ची लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे. लवकरच समजा एक महिन्यामध्ये एवढ्या निवडणुका जाहीरही होतील. मी आता एवढ्या 15 एक दिवसामध्ये एक कोणत्या तरी याचं चिन्ह घेऊन आपल्यासमोर येणार आहे. त्यावेळेस मला आपण भरघोस मताने विजय करावे अशी नम्र विनंती.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उद्धव काळापहाड यांनी केलं. कार्यक्रमास नगरकरांनी मोठी गर्दी केली होती. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.